नमस्कार मंडळी, मी आलो आहे तळोद्याहून जवळ असलेल्या प्रकाशाला. प्रकाशा हे प्राचीन तीर्थक्षेत्र आणि दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. इथे वर्षातून एकदाच उघडणारे कार्तिक स्वामीचे एक मंदिर आहे. मंदिर छोटे असले तरी याची महती मोठी आहे.
कार्तिक स्वामी मंदिरचे ट्रस्ट सदस्य कैलास रमेश माडीच. कार्तिक स्वामीचे मंदिर भारतामध्ये फक्त दोनच ठिकाणी आहे, एक नाशिक त्र्यंबकेश्वर आणि एक प्रकाशा गावामध्ये. ते पण पुरातन मंदिर आहे आणि हे मंदिर एका वर्षात एकच वेळा जे कार्तिक पौर्णिमा असते त्या दिवशी नियमाप्रमाणे उघडण्यात येत असतं आणि त्या दिवशी जास्त संख्येने महिला या मंदिरात दर्शनासाठी येत असतात. दोन मोर पीस घेऊन दोघी मोर पीस जे कार्तिक स्वामीचे भगवान आहे त्याच्या पायाला स्पर्श करून एक घरी घेऊन जातात आणि एक इथे पायाजवळ ठेवतात आणि दहाची नोट, वीसची नोट, शंभरची नोट पायाला स्पर्श करून ते कार्तिक स्वामीचे मंत्र लिहून देवघरात तिथं ठेवावं लागतं आणि आपल्या जे कणी बरकत म्हणून पाकिटात पण ठेवावं लागतं. असं विशेष आहे ते कार्तिक पौर्णिमेच्याच दिवशी कार्तिक स्वामीचे दर्शन घेता येतं, दुसऱ्या दिवशी घेता येत नाही.
कार्तिक स्वामी मंदिरापासून पुढे आहे तापी गोमती संगम तीर्थ. संगम तीर्थावरील या घाटावर दर रविवारी संध्याकाळी तापी मातेची आरती केली जाते. आणि हे आहे येथील संगमेश्वराचे मंदिर.
लाल सिंग नोरा पाडवी. इथं सर तीन नद्याचा संगम आहे, तापी, गोमती, पुलंदा, त्रिवेणी संगम, ईश्वर महादेव मंदिर प्रकाशा. असं आहे मंदिर की बो तुम्ही चार धाम फिरून या तर बी इथं यावं लागेल संगमेश्वर महादेव मंदिरवर. जे तुम्ही मन इच्छा करणार ती इथं पुरे होणार. दर रविवारी आरती होती, महाआरती तापी मैयाची, आणि सर्व बाया गोय होतात तिथं.
संगमेश्वर मंदिराच्या समोर दूरवर दिसतो तो प्रकाशा बंधारा. इथे अध्यात्माला अशा सुंदर निसर्गाची जोड मिळालेली आहे. संगम तीर्थावरून मी केदारेश्वर मंदिराकडे आलो. यालाच दक्षिण काशी म्हटले जाते. जितके महत्त्व उत्तर काशीला तितकेच या दक्षिण काशीला देखील प्राप्त झालेले आहे. एका आख्यायिकेनुसार एका रात्रीत इथे शेवटच्या म्हणजे एकशे आठव्या शिवमंदिराचे बांधकाम चालू असतानाच सूर्योदय झाला व हे कार्य अपूर्ण राहिल्याने या ठिकाणाला काशी नाव न देता प्रकाशा हे नाव पडले आणि काशीऐवजी हे दक्षिण काशी म्हणून नावारूपास आले. मंदिर हेमाडपंथी असून अलीकडेच मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. हे आहे दक्षिण काशी केदारेश्वर मंदिर. केदारेश्वर मंदिराच्या अगदी शेजारीच आहे काशी विश्वेश्वराचे मंदिर. मंदिराच्या पाठीमागे घाट असून तापी स्नान आणि धार्मिक विधी करण्याचे हे पवित्र स्थान. इथे तापी किनारी साडेचार हजार वर्षापूर्वीच्या ग्रामीण संस्कृतीचे अवशेष सापडलेले आहेत. म्हणूनच प्रकाशा हे प्राचीन तीर्थक्षेत्र मानले जाते. मंदिराच्या बाजूलाच असलेला हा प्रकाशा बंधारा, याला सत्तावीस गेट आहेत. म्हणून नाव जरी बंधारा असले तरी हे एक धरणच आहे.
नमस्कार, मी मनीष मगन पाटील, राहणार शहादा. हे श नंदुरबार जिल्ह्यातनं प्रकाशा हे तीर्थक्षेत्र आहे. याला छोटी काशी म्हणून ओळखतात लोक. बनारस काशी करून इथं शेवटी इथं यावं लागतं, तेव्हा त्यांची पूर्ण काशी धरली जाते.
तापीच्या पाण्यात मनसोक्त विहार करणारे असे असंख्य मासे इथे आपल्या दृष्टीस पडतात.
प्रकाशा बंधाऱ्यावरून तापी मैयाचे विशाल रूप आणि केदारेश्वर मंदिर एका दृष्टिक्षेपात येते. पुष्पदंतेश्वर आणि संत दगडोजी महाराज यांचे देखील इथे मंदिर आहे. पण प्रथम दर्शनी नजरेत भरतो तो या मंदिरासमोरील हा उंच दीपस्तंभ. मंडळी, नंदुरबार जिल्ह्याला असा दीपस्तंभासम उंच मान मिळालेला आहे. भारतातील पहिले आधार कार्ड शहाद्यातील टेंबली गावच्या रंजना सोनवणे या भगिनीला प्राप्त झालेले आहे. नंदुरबार जिल्ह्याचा असा अनेक बाबतीत पहिला क्रमांक लागतो हे विशेष. दक्षिण काशीला दोन्ही कर जुळवून मी नंदनगरीच्या दिशेने निघालो आणि पुलावरून दिसणारा हा नजारा माझ्या कॅमेऱ्यात मी कैद केला. दोन हजार आठ साली हा बंधारा बांधण्यात आला. दोन टी एम सी एवढी याची क्षमता असून साडे चोवीस हजार लक्ष रुपये खर्चून या भव्य बंधाऱ्याची उभारणी केलेली आहे. यामुळे तापी तीर सुजलाम सुफलाम बनला आहे. नदीच्या संगमाप्रमाणेच इथे परंपरा आणि आधुनिकतेचा देखील संगम झालेला दिसतो आणि याची अनुभूती आपल्याला या प्रवासामधून येते. ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. खानदेशातील माझा हा व्हिडिओ प्रपंच आटोपता घेऊन मी स्वगृही बीडकडे रवाना झालो. मंडळी, अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूच. तोपर्यंत धन्यवाद.